प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये संध्याकाळच्या वेळी आठवड्यातून दोनदा तरी भाताचा प्रकार होतो. त्यामध्ये आपण काय करतो, डाळ खिचडी किंवा फार फार तर मसाले भात. पण जर आपल्याला भातामध्येच काही वेगळं खायचं असेल ना, तर आज एक मस्त प्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता बाप्पासुद्धा आलेले आहेत आणि बाप्पाला सुद्धा आपल्याला नैवेद्याला काहीतरी असं छान सात्विक करायचं असतं, पण ते पटकन होणारं पाहिजे असेल तर आज मी तुमच्यासोबत कोबीचा भात शेअर करणार आहे. आणि इतकी सोपी रेसिपी आहे, कांदा लसूण वापरण्याची गरज नाही आहे, त्यामुळे अगदी 15 मिनिटांमध्ये तयार होतो. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण ही जी बाप्पाचा प्रसाद सिरीज चालू केली ना, त्याच्या चौथ्या भागामध्ये आपण करतोय मस्त पटकन होणारा कोबीचा भात आणि त्याच्यासोबत असा गुळाचा दाणेदार असा रसरशीत शिरा करणार आहोत. चला करूया. तर पहिल्यांदा आपण कोबीचा भात करूयात. त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते बघू. तर 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलंय, तुपाऐवजी तेलही वापरू शकता. सोबतच लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, काही खडे मसाले लागतील, एखाद दुसरं चक्रफूल, 1 इंच दालचिनी, 3 ते 4 लवंग, 2 हिरव्या वेलची, एखादं तमालपत्र, त्यासोबत 2-3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चीर देऊन घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं किसून घेतलं आहे, अर्धा ते 1 चमचा गरम मसाला पावडर लागणार आहे आणि काही वरून पेरण्यासाठी आपण वस्तू घेतल्यात. ओला नारळाचा चव आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, चमचाभर लिंबाचा रस घेतला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण घेतला आहे तांदूळ. हा मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून त्याला अर्धा तास भिजत ठेवला आणि निथळून घेतला आहे. 1 कप तांदूळ होता, त्यासाठी इथं मी कोबी चिरून घेतला आहे. 2 कप कोबी आहे आणि कोबी बघा मी असा खूप बारीक चिरला नाही, असा थोडा मोठा चौकोनी कापून घेतला आहे. तर साहित्य बघितलं, आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात महत्त्वाचं आधी पाणी गरम करायला ठेवायचं. आता कुकर गॅसवर चढूयात, गॅस चालू करू. तुम्ही कढईमध्ये पण हा भात करू शकता. आता यामध्ये घेऊयात साजूक तूप. तूप गरम झालं, आता घालायची मोहरी. मोहरी तडतडली की जिरं घालूया. यामध्ये घालायचं किसलेलं आलं, हिंग आणि याला परतून घेऊ. त्याचबरोबर खडे मसाले घालायचे, चक्रफूल, लवंग, हिरवी वेलची, तमालपत्र, हिरव्या मिरच्या आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे.
मसाले परतले की आपण घालूयात हळद. हळद याच्यात थोडीशी मिसळली की यामध्ये आपल्याला घालायचा आहे चिरलेला कोबी. कोबीच्या चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी एक पाव चमचा मीठ घातलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, हा कोबी आपल्याला मोठ्या गॅसवरच 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, कोबी आपल्याला मोठ्या आचेवरच परतायचा आहे, कारण बऱ्याचदा बघा कोबी ज्यावेळी आपण मंद आचेवर शिजवतो ना तो असा थोडासा गिळगिळीत होतो आणि मग चवीला चांगला लागत नाही. मोठ्या गॅसवर कोबी परतला की असा गिळगिळीत न होता वरून असा त्याला छान एक क्रंच येतो आणि भातामध्ये खूप चांगला लागतो. त्यामुळे गॅस मोठाच ठेवा आणि 2 मिनटं याला परतून घ्या. तर इथं तुमच्याशी बोलता बोलता कोबी मस्त असा मोठ्या आचेवर परतलाय. यामध्ये घालायचे तांदूळ. जर तुम्ही तुकडा तांदूळ वगैरे वापरताय ना तर भिजवत ठेवण्याची गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून चांगला निथळून वापरला तरी चालेल. तांदूळ घातला, आता याला हलक्या हाताने मिक्स करून घ्या. तांदूळ याच्यामध्ये मिसळला. आता इकडे आपण जे पाणी गरम करायला ठेवलंय ते पाणी चांगलं गरम झालंय, यामध्ये घालायचंय गरम पाणी. तर जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुपटीने गरम पाणी घालायचं, म्हणजे भात छान मोकळा होतो. तर आपण 1 कप तांदूळ घेतला होता, त्यासाठी 2 कप गरम पाणी घातलं. पाणी घातलं. आता यामध्ये घालूयात गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आपण मगाशी कोबीसाठी मीठ घातलं होतं, आता भातापुरतं मीठ घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालूया. त्याचबरोबर घालायचा आहे लिंबाचा रस, याने भात मोकळा व्हायला मदत होते. याला आता मिक्स करायचं आहे आणि एक उकळी आणायची. मस्त उकळी आली आणि असा भात असा रटरट शिजतोय, आवाज पण येतोय. आता कुकरचं झाकण लावायचं. तर कुकरचं झाकण लावलंय. आता याची फक्त एक शिट्टी करायची आहे आणि आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण आपला पुढचा पदार्थ करूयात, गुळाचा शिरा. तर गुळाचा शिरा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा गुळाचं पाणी करायचं आहे, पण त्या अगोदर यासाठी साहित्य काय घेतलं आहे ते आधी बघूयात. तर इथं मी 1 कप जाड रवा घेतला आहे. जेव्हा पण आपण गुळाचा शिरा करतो आणि तुम्हाला असा मोकळा असा दाणेदार शिरा पाहिजे ना, तर जाड रवा घ्यायचा. 1 कप जाड रवा घेतला आहे, त्यासाठी 1 कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा किंवा तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडेसे काजूचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे फक्त सजावटीसाठी घेतलेले आहेत, थोडीशी जायफळ पावडर, वेलची पावडर पाव चमचा आणि एक पाव चमचा साजूक तूप लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी, 1 कप रव्यासाठी आपल्याला 2 कप पाणी घ्यायचं आहे.
तर पहिल्यांदा आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे. त्यासाठी गॅस चालू केला आहे, पातेलं चढवलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे गूळ. 1 कप गूळ घातला, त्यासाठी घालायचं आहे 2 कप पाणी. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे. तर गूळ विरघळला आहे आणि या पाण्याला हलकी हलकी अशी उकळी यायला लागली आहे. आपल्याला काय पाणी उकळून घ्यायची गरज नाही. आपण गॅस बंद करूयात. याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवू आणि हे पाणी आपण ठेवतोय तोवर आपण गुळासाठीचा रवा भाजून घेऊयात. म्हणजे कसं वेळ पण वाचतो आणि एकामागोमाग एक सगळी कामं होत राहतात. तर त्यासाठी कढई तापत ठेवली आहे. यामध्ये घ्यायचं आहे साजूक तूप. तर तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी साधारण 4 चमचे तूप घेते. तूप तापलंय, आता यामध्ये घालायचं आहे रवा. तर हा रवा मी आधीच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे मी आता फार भाजत बसणार नाहीये. एक 2-3 मिनटं पुरेसी होतील. पण जर तुम्ही कच्चा रवा वापरताय तर मंद आचेवर असं छान हलका सुगंध येईपर्यंत आणि हलका फुलका होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर मी याला 2 ते 3 मिनटं मंद आचेवर भाजून घेते. तर रवा एक 2-3 मिनिटं मस्त भाजला गेलेला आहे. परत एकदा सांगतेय, जर तुम्ही कच्चा रवा वापरताय तर चांगला 6-7 मिनिटं मंद आचेवर भाजा. रवा भाजलाय, गॅस कमी करायचा आहे आणि आपण हे जे गुळाचं पाणी केलंय ते यामध्ये गाळून घालायचं. सावकाश घालायचं आहे कारण हे वर फसफसून येऊ शकतं. मी काय करते, थोडं थोडं पाणी यामध्ये घालते आणि याला मिक्स करते. तर उरलेलं सगळं पाणी घालूया. पाणी घालू आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. जेवढ्या काही गुठळ्या असतील ना त्या चांगल्या मोडून घ्यायच्या. रव्याने पाणी चांगलं शोषून घेतलंय. आता यामध्ये घालायचे थोडेसे काजूचे तुकडे, याला मिक्स करायचे. तर काजू आपण शिऱ्यामध्ये चांगले मिक्स केलेले आहेत. आता याला मस्त वाफ काढायची आहे. याच्यावर झाकण ठेवू आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ काढू. तर एक 5 ते 6 मिनिटं याला मस्त वाफ दिलेली आहे. चेक करूया. आहा, काय मस्त शिरा झालेला आहे.
आणि याचं टेक्स्चर बघाल तर अगदी मस्त दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. शिरा असा अजिबात चिकट झाला नाही. गुळाचा शिरा चिकट होण्याची शक्यता असते, पण अजिबात असं झालेलं नाही. आपला शिरा तयार झाला आहे, रवा चांगला शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर, पाव चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर. एक लक्षात घ्या, कुठलाही गुळाचा पदार्थ आपण करतो त्यावेळी जायफळ पावडर जरूर वापरा. एक वेळ वेलची पावडर नसेल तर चालेल, पण जायफळ पावडर is must. ह्या दोन्हीही चवी याच्यात ॲड केल्या. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपला हा मस्त दाणेदार असा शिरा तयार झाला. बघितलं किती सोपा होता, फक्त आपल्याला पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. तर कुकरची एक शिट्टी होऊन वाफ पूर्ण जिरलेली आहे. आता उघडून बघूयात. आहा, असा कोबीचा एक इतका मस्त फ्लेवर त्याच्यात उतरला आहे ना, कारण वासावरूनच समजतंय. आणि भात बघा काय मस्त झालेला आहे, असा छान मोकळा मोकळा झालेला आहे. थोडीशी वाफ याच्यातनं मोकळी केली ना कोंडलेली की भात अजून छान मोकळा होईल. याला एकदा असं थोडंसं मोकळं करून घेतलं. आता यामध्ये घालायचा आहे ओला नारळाचा चव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. वा, याला मिक्स करायचं आहे आणि आपला हा मस्त असा कोबी भात तयार झाला. तर बघितलं, अगदी आपण 15 मिनटं देऊन हा भात तयार केला. मस्त भात तयार आहे. कांदा टोमॅटो काही कापत बसण्याची गरज नाही आहे, पटकन तयार होतो. आणि सोबत केला गूळ घालून केलेला गुळाचा शिरा, जाड रवा वापरून केला त्यामुळे मस्त दाणेदार होतो. तर अशा प्रकारे आपला हा बाप्पाचा नैवेद्य तयार झालेला आहे. साधा सोपा, पचायला हलका आणि सात्विक. सोबत फक्त भातासोबत तूप घ्या, लिंबू घ्या आणि तळलेला पापड असेल तर ठीक, नाही तर असंही दोन्हीही कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा बाप्पासाठी जर रोज रोज काय नैवेद्य करायचा हा तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर आपली ही सिरीज बघण्यासाठी सरिताज किचनला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.